नमस्कार, मी डॉक्टर सौ Anagha Kulkarni, happy and healthy life at home या आपल्या चॅनलवरती हेल्थ टिप्स असतात, ब्युटी टिप्स असतात, मोटिवेशनल टॉक्स असतात. त्याचप्रमाणे कोरोना पॅन्डेमिकमध्ये कोरोना जनजागृती, कोरोना सिरीजसुद्धा आपली चालू आहे. तर आज आपण दूध आणि दुधाचे पदार्थ यावरती थोडंसं बोलणार आहोत. मला माझ्या कमेंट सेक्शनमध्ये एक प्रश्न बघायला मिळाला किंवा एक शंका मला बघायला मिळाली की आम्हाला मुतखडा आहे तर आम्ही दूध घेऊ शकतो का? आम्ही दूध घेऊ शकत नाही, तर मग आम्हाला पर्याय सांगा. तर सगळ्यात पहिली गोष्ट मी तुम्हाला सांगते की जर का तुम्हाला मुतखडा झालेला असेल तर तो मुतखडा तुमच्या शरीरामध्ये एकतर किडनीचं फंक्शन योग्य नाही, तुमच्या शरीरामध्ये पाण्याचं प्रमाण कमी आहे, तुमचं डायजेशन योग्य नाही, किंवा चौथं म्हणजे तुमच्या शरीरामध्ये कॅल्शियम डेफिशियन्सी आहे म्हणून तुम्हाला मुतखडा आहे. तर तुम्हाला हे काही पटणार नाही, तुम्ही म्हणाल हे कसं काय शक्य आहे, आमच्या शरीरामध्ये कॅल्शियम जास्त आहे म्हणून मुतखडा आहे आणि तुम्ही म्हणताय कॅल्शियम डिफिशियन्सी आहे. तर एक लक्षात घ्या, जेव्हा तुम्ही शरीरामध्ये अन्नपदार्थ घेत असता आणि ते पचन होत असतं त्यावेळेला आपल्या लहान आतड्यामधून मोठ्या आतड्यामधून त्याचं शोषण आणि पचन होत असतं अन्नपदार्थाचं. आपण जे काही कॅल्शियमयुक्त पदार्थ आपल्या पोटात घेत असतो, जे काही आपल्या पदार्थ पोटात घेत असतो, समजा ते कॅल्शियम योग्य पद्धतीने शोषण त्याचं झालं नाही, योग्य पद्धतीने त्याचं अन्नामधलं शोषण होऊन त्याचं जर का पचन झालं नाही आतड्यामधून, तर ते आपल्या शरीरामध्ये साठवलं जात नाही. आपल्या शरीरामध्ये जेव्हा ऑक्झलेटयुक्त पदार्थ म्हणजे जे व्हिटॅमिन सी आपल्या शरीरामध्ये जेव्हा जास्त असतं किंवा एखाद्या पदार्थात व्हिटॅमिन सी जास्त असतं तेव्हा त्याचं रूपांतर ऑक्झलेटमध्ये होत असतं. तर हे जे ऑक्झलेटयुक्त पदार्थ जर आपल्या शरीरामध्ये, अर्थात हे ऑक्झलेटसुद्धा आपल्या शरीरासाठी अत्यंत आवश्यक आहे. आपल्या शरीराच्या अनेक क्रिया या ऑक्झलेट मुळे नियमित केलेल्या असतात. परंतु जर का हे ऑक्झलेट आपल्या शरीरामध्ये योग्य पद्धतीने बाहेर टाकून दिलं नाही, जे एक्सेस झालं, कारण हे ऑक्झलेट जे आहे हे कॅल्शियमशी बाइंड होतं, आपल्या शरीरामध्ये कॅल्शियमशी बाइंड होतं, त्याचा कॅल्शियम ऑक्झलेट नावाचं एक कंपाऊंड तयार होतं आणि हे जे कंपाऊंड आहे हे कॅल्शियम ऑक्झलेट आपल्या शरीरामध्ये आपल्या स्टूलमध्ये आपला स्टूल फॉर्म करण्यासाठी योग्य पद्धतीने तो घट्टपणा आणण्यासाठी म्हणून हा कॅल्शि आणि हा कॅल्शियम ऑक्झलेट जो आहे हा कॅल्शियम ऑक्झलेट आपल्या स्टूलमधनं आणि युरिनमधनं बाहेर टाकून दिला जात असतो.
परंतु बऱ्याच वेळेला आपलं पचन जर योग्य नसेल तर हा स्टूलमधनं बाहेर योग्य पद्धतीने टाकून दिला जात नाही, तसंच हा किडनीमधनं सुद्धा योग्य पद्धतीने टाकून दिला जात नाही आणि त्यामुळे हे जे खडे आहेत किंवा हा कॅल्शियम ऑक्झलेट जो आहे जर का पाण्यातून विरघळून हा बाहेर योग्य पद्धतीने टाकून दिला गेला नाही, किडनीतनं फ्लश आउट झाला नाही, तर तो स्टोन या फॉर्ममध्ये किंवा आपल्या श किडनीमध्ये किंवा मूत्राशयामध्ये मुतखडा म्हणून तो त्या ठिकाणी होतो आणि मग त्यापुढे आपल्याला त्रास सुरुवात होतो. कारण की मुतखडा हा न विरघळणारा पदार्थ जर का आपल्या मूत्राशयामध्ये आला तर तो बाहेर टाकणं तसं अवघड असतं आणि त्यामुळे जेवढं त्या ठिकाणी तो साठत राहील तेवढा तो त्या ठिकाणचा खडा हा मोठा होत जातो. म्हणून मी तुम्हाला म्हटलं की आपलं डायजेशन योग्य असणं हे खूप महत्त्वाचं आहे. जर का तुमचं डायजेशन चांगलं असेल, तुम्हाला संडासला रोज साफ होत असेल तर तुमची मुतखडा व्हायची टेंडन्सी कमी असते. म्हणून आज मी तुम्हाला तेच सांगणार आहे की आपल्या शरीरामध्ये जर का कॅल्शियम डेफिशियन्सी झाली तर हे कॅल्शियम ऑक्झलेट हा कंपाऊंड फॉर्म होत नाही आणि मग त्यामुळे ह्या पुढच्या तक्रारी निर्माण होतात, आपल्या शरीरामध्ये उष्णता निर्माण होते, एकतर त्यामुळे मुतखडा निर्माण होतो आणि त्याचप्रमाणे कॉन्स्टिपेशनसुद्धा व्हायला लागतं. म्हणून हे कॅल्शियम ऑक्झलेट योग्य पद्धतीने कंपाऊंड तयार होण्यासाठी आपल्या शरीरामध्ये कॅल्शियम भरपूर प्रमाणामध्ये जाणं महत्त्वाचं आहे. ते सप्लिमेंटच्या रूपामध्ये नव्हे तर अन्नपदार्थातनं जाणं फार महत्त्वाचं आहे. तर हे जे कॅल्शियम आहे हे कॅल्शियम दुधातून जा आपल्या जर का शरीरामध्ये गेलं, दूध आणि दुधाचे पदार्थ, मग ह्या दूध आणि दुधाच्या पदार्थामध्ये दूध आलं, दही आलं, ताक आलं, अगदी लोणी, तूप यासुद्धा गोष्टी आल्या, तसंच चीज, पनीर यासुद्धा गोष्टी त्याच्यामध्ये आल्या. तर ह्या सर्व गोष्टी ह्या सर्व आपल्या पोटामध्ये हे अन्नपदार्थ गेलेच पाहिजे, दूध आणि दुधाचे पदार्थ. मग बऱ्याच जण काय म्हणतात की आम्हाला पचन चांगलं नाही आहे, आम्हाला दूध पचत नाही, आवडत नाही हा प्रकार वेगळा आहे, परंतु आम्हाला दूध पचत नाही तर आम्ही काय करायचं? तुमचं डायजेशन चांगलं नाही आहे म्हणून तुम्हाला दूध पचत नाही, तुमचं डायजेशन चांगलं नाही म्हणून तुम्हाला मुतखडा आहे, तुमचं डायजेशन चांगलं नाही म्हणून तुम्हाला कॉन्स्टिपेशन आहे. म्हणजे तुम्ही दूध घेणं हे फार महत्त्वाचं आहे. म्हणजे आता तुमच्या लक्षात आलं असेल की दूध आणि दुधाचे पदार्थ हे तुमच्या तुम्हाला जर का मुतखडा असेल तरीसुद्धा तुम्ही घेऊ शकता. मात्र यामध्ये जर का तुम्हाला शक्य झालं तर एक गोष्ट करा की तुम्हाला गवळ्याकडून म्हणजे तुम्हाला डायरेक्ट म्हशीचं किंवा गाईचं जर का तुम्हाला दूध घेता आलं तर हे जास्त चांगलं आहे. कारण की जर का तुम्ही पिशवीतलं पॅक्ड दूध घेतलं तर त्याच्यामध्ये जे प्रोसेस होत असतात त्यामध्ये कदाचित त्यामध्ये कदाचित त्या दुधाची इफिकेसी कमी व्हायची शक्यता असते, गुण कमी व्हायची शक्यता असते. नॉ सगळ्यांनाच हे असं नाही आहे, परंतु काही वेळेला कसं असतं की त्याच्यामध्ये जे टिकवण्यासाठी ज्या प्रक्रिया केलेल्या असतात त्यामुळे ते आपल्याला पचायला काही वेळेला जड पडतं. आपल्याला की नाही, आपल्याला जर का घरी गवळी येऊन जर का त्यानं दूध दिलं तर ते बऱ्याच जणांना पचतं, परंतु पिशवीचं दूध बऱ्याच जणांना पचत नाही, याचं कारण तेच आहे. तर त्यामुळे जर का मुतखडा असेल आणि मुळात ते असतं कॉन्सन्ट्रेटेड, तर त्यामुळे तसंसुद्धा नको. तर आपल्याला जरासं हे कॉन्सन्ट्रेटेड दूध की जे पचवण्यासाठी किंवा त्याच्यामधला फॅट हा वाढवण्यासाठी जे काही वापरलेलं असतं ते कदाचित आपल्या किडनीतून फ्लश आउट योग्य रीतीने होऊन जात नाही आणि त्यामुळे सुद्धा आपल्याला हा त्रास होऊ शकतो. त्यामुळे तुम्ही दूध तर घेतलंच पाहिजे, परंतु जर मग ते दूध जरासं तुम्ही पाणी घालून घेऊ शकता किंवा मग दुधाचे पदार्थ इतर तुम्ही करून घ्या, की म्हणजे दही, ताक, त्याचप्रमाणे तुम्ही चीज, पनीर हे तुम्ही घेऊ शकता. म्हणजे दूध, दुधाचे पदार्थ जरी मुतखडा असेल तरी तुम्ही खाऊ शकता आणि तुम्ही खायला पाहिजे. आणि जेवढे आंबट गोड पदार्थ तुम्ही, म्हणजे आता दही, ताक हे आंबट गोड आहे तर, आणि त्याचप्रमाणे दह्यामध्ये व्हिटॅमिन डी भरपूर आहे आणि जर का तुम्हाला कॅल्शियम डिफिशियन्सी असेल, जर का तुम्हाला कॅल्शियम डिफिशियन्सी असेल तर तुम्हाला मुतखडा होतो. आणि तुम्हाला कॅल्शियम डिफिशियन्सी ही बऱ्याच वेळेला तुम्ही कॅल्शियम पोटात कमी जातं म्हणून असते असं नाही, तर तुम्हाला व्हिटॅमिन डी डिफिशियन्सी असते आणि तुमचं पचन चांगलं नसतं आणि त्यामुळे तुम्हाला व्हिटॅमिन डी डिफिशियन्सी जरी कमी ती पहिला कमी करायला पाहिजे. तर व्हिटॅमिन डी कमी डि डिफिशियन्सी कमी करण्यासाठी तुम्हाला माहिती आहे की दूध, दुधाचे पदार्थ ह्याच्यामुळे आपल्याला व्हिटॅमिन डी चांगलं मिळतं, सूर्यप्रकाश ह्याच्यामुळे आपल्याला व्हिटॅमिन डी चांगलं मिळतं, एक्झरसाईज आणि साऊंड स्लीप म्हणजे आपल्याला शांत झोप ह्याच्यामुळे सुद्धा आपल्याला व्हिटॅमिन डी आपल्या शरीरामध्ये टिकून राहतं आणि त्याच्यामुळे आपल्या शरीरामध्ये ही जी कॅल्शियम डिफिशियन्सी असते ती कॅल्शियम डिफिशियन्सी होत नाही. तर एक तुमच्या आत्ता लक्षात आलं असेल की तुम्हाला जर का मुतखडा असेल तर तुम्हाला योग्य प्रमाणामध्ये शरीराची हालचाल झाली पाहिजे, सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही व्हिगरस व्यायाम करू नका. म्हणजे तुम्ही जर का खूप जास्त व्यायाम केला तर कदाचित तुम्हाला जास्त त्रास होऊ शकतो, परंतु थोड्या का थोड्या प्रमाणामध्ये तुमच्या शरीराची हालचाल सतत झाली पाहिजे. तुम्ही पाणी भरपूर प्यायलं पाहिजे, तुम्हाला व्हिटॅमिन डी भरपूर आपल्या शरीरामध्ये मिळालं पाहिजे, मात्र ते सप्लिमेंटच्या थ्रू नाही तर ते अन्नपदार्थातनं आणि सूर्यप्रकाशामधनं. तसंच तुम्हाला साऊंड स्लीप मिळायला पाहिजे, पाणी भरपूर प्यायलं पाहिजे आणि त्या पाण्यामध्ये जेव्हा पाणी प्याल त्यावेळेला ते आंबट गोड पाणी असलं पाहिजे.
तर त्यामुळे मी तुम्हाला म्हटलं की ताक दही घेऊ शकता किंवा आमसूल सरबत आमसूलसुद्धा त्याच्यामध्ये ताकामध्ये घालून तुम्ही घेऊ शकता. तर आज तुम्हाला लक्षात आलं असेल की आपल्याला जर का विटॅ व्हिटॅमिन कॅल्शियम डिफिशियन्सी असेल तर सुद्धा आपल्याला मुतखडा होत असतो आणि कॅल्शियम आपल्याला चांगल्या स्वरूपामध्ये जे मिळत असतं ते आपल्याला दुधाच्या स्वरूपात मिळत असतं. त्यामुळे तुम्ही घ्यायला काही हरकत नाही दूध, मात्र त्यासोबतच तुमचं डायजेशन प्रॉपर असणं महत्त्वाचं आहे. त्याचप्रमाणे इतर जे मी फॅक्टर्स सांगितले ते सुद्धा तुम्ही बघितले पाहिजेत की जर का तुम्हाला झोप चांगली लागत नसेल, तुम्ही उशिरा झोपत असेल, तुमचं बॅड कोलेस्ट्रॉल वाढलेलं असेल, तुम्ही तळलेले पदार्थ जास्त खात असला, तुम्ही बाहेरचे पदार्थ जास्त खात असला, की जे पॅक्ड फूड आहे, जे चमचमीत चविष्ट पॅक्ड आपल्याला बाहेरून मिळतं ते जर का जास्त प्रमाणात खात असला तर मग तुम्हाला त्याच्यामधनं सोडियम तुमच्या शरीरात जास्त जात असतं आणि त्यामुळे किडनीवरती त्याचा परिणाम होत असतो. फ्लश आउट नीट होऊ शकत नाही, किडनीचं कार्य नीट होऊ शकत नाही आणि त्यामुळे सुद्धा मग तुम्हाला कॅल्शियम डिफिशियन्सी व्हायला लागते. कारण की हे जे सर्व पदार्थ आहेत या बाहेरचे जे आपण खातो त्याच्यामुळे आपल्या शरीरावर किंवा आपल्याला ऑस्टिओपोरोसिस होतो, म्हणजे हाडं आपली डिजनरेट व्हायला लागतात. तर असा हा आपल्या शरीराचा एकमेकांशी खूप संबंध असतो. त्यामुळे मुतखडा आणि दूध याचा जर का आज आपण विचार केला तर तुम्ही दूध प्यायला नक्कीच काही हरकत नाही, मात्र त्या दुधामध्ये वेलदोडा घालून घेऊ शकता, साखर अजिबात घालायची नाही. कारण की जेव्हा तुम्ही दुधामध्ये साखर घालता, जेव्हा तुम्ही दुधामध्ये साखर घालून दूध घेत असता त्यावेळेला त्या साखरेमुळे सुद्धा तुमच्या लिव्हर आणि किडनी या दोन्हीवरती प-, परिणाम होतो. म्हणजे कसं की त्यांचा त्या सेल्सचं का कार्य नीट योग्य पद्धतीने होत नाही लिव्हरच्या आणि किडनीच्या, आणि त्यामुळे साखर तुम्ही अवॉइड करायची आहे. तुम्हाला दुधाचा त्रास होत नसतो तर तुम्हाला साखरेचा त्रास असतो होत असतो, त्याच्यामध्ये जी साखर घालून घेतात ते. तर आज तुमचा हा ही शंका तुमची आज दूर झाली असेल आणि त्यातून इतर जर का कोणती शंका असेल तर निश्चित तुम्ही मला विचारू शकता. कारण की आता कोरोना पॅन्डेमिकमधनं आपण जातो, आपल्याला आपली सगळ्यांची तब्येत नीट ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे आपल्याला आपली ताकद नीट राखायची असेल तर व्हिटॅमिन डी डिफिशियन्सी होऊन चालत नाही, कॅल्शियम डिफिशियन्सी होऊन चालत नाही आणि हे सर्व हो झालं तर आपल्याला मुतखडा होऊ शकतो. त्याचप्रमाणे आजकाल पोस्ट कोविड सिम्पटम्समध्ये मुतखडासुद्धा लोकांच्यामध्ये दिसायला लागलेला आहे, कारण की भरपूर अँटीबायोटिक्सचा वापर, हाय फीवर, याच्यामुळे डिहायड्रेशन आणि भर निरनिराळ्या पद्धतीच्या औषध योजना आणि आत्ताचा असणारा जो काळ आहे की ज्याच्यामध्ये आपण लॉकडाऊनमध्ये सुद्धा आहोत आणि पावसाळा आहे, त्यामुळे आपल्याला सूर्यदर्शनसुद्धा होत नाही, एक स्ट्रेस आहे आपल्यावरती, टेन्शन आहे, या सर्वाच्यामुळे आपल्याला मुतखडा होऊ शकतो. तर त्यामुळे किंवा पोस्ट कोविड सिम्पटम्समध्ये हे कॉम्प्लिकेशन होऊ शकतं. तर यासाठी आपली रोगप्रतिकार क्षमतासुद्धा चांगली अस टिकवण्यासाठी आपल्याला मुतखडा अवॉइड करायला पाहिजे आणि दूध घ्यायला पाहिजे. तर तुमचा कुठलाही प्रश्न असेल तर तुम्ही नक्की मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. मी त्या शंकेचा निरसन करण्याचा, व्हिडिओमधूनच निरसन करण्याचा प्रयत्न करेन. धन्यवाद.